या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. गेल्याच आठवड्यामध्ये मला औदुंबर आणि भुवनेश्वरी देवीच्या ठिकाणी जाण्याचा योग आला आणि या ठिकाणी मला देवी भुवनेश्वरीचं दर्शन झालं. भुवनेश्वरी देवीचं दर्शन होणं हा एक भाग्याचाच भाग आहे, कारण भुवनेश्वरी देवी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत प्रमुख देवता आणि दशमहाविद्यांपैकी एक महाविद्या आहे. आपण जाणतो की ती भुवनांची स्वामिनी म्हणजे संपूर्ण विश्वाची अधिष्ठात्री देवता आहे, म्हणूनच तिला भुवनेश्वरी असं म्हणतात. सर्वशक्तिमान, स्नेहशील आणि अत्यंत कृपाळू अशा देवीचा स्वभाव वर्णन आहे. या देवीकडे पाहत असताना आपल्याला लक्षात येईल की या देवीचा लालसर किंवा सोनेरी रंग आहे. तिच्या चार हातात, दोन हातामध्ये वरद आणि अभयमुद्रा, तर उरलेल्या दोन हातामध्ये अस्त्रे आहेत. तिचं मुख चंद्रासारखं तेजस्वी आहे. ती ब्रह्मांडाची सृष्टी, पालन आणि संहार करणारी शक्ती मानली जाते. जेव्हा ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करत होते तेव्हा त्यांच्या सृष्टी निर्माण कार्यामध्ये काही शक्तीचं संचरण कमी पडायला लागलं, तेव्हा त्यांनी या भुवनेश्वरी देवीची प्रार्थना केली आणि सृष्टीमध्ये या भुवनेश्वरी देवीचं प्रकटीकरण झालं. आणि त्यामुळे ब्रह्मदेवाच्या निर्मित सृष्टीमध्ये जी कमतरता होती, न्यून होतं, ते पूर्ण झालं. त्यामुळे अत्यंत विलोभनीय सृष्टी अशी निर्माण झाली. या देवीची उपासना केल्यानं भक्ताला सुद्धा अत्यंत आध्यात्मिक उन्नती आणि सांसारिक समृद्धी मिळते. ही सृष्टीची निर्माती मायाशक्तीची अधिपती असल्यामुळे तिच्या उपासनेने भक्ताला सौंदर्य, समृद्धी आणि शांती प्राप्त होऊ शकते. हिचा बीजमंत्र ओम ह्रीम भुवनेश्वरी देवी नमः हा अत्यंत शुभ मानला जातो. विशेषतः नवरात्रामध्ये या मंत्राचं जर पुरस्चरण केलं तर ते विशेष फलदायी ठरतं. ही देवी जगताची नियंत्रक असून संपूर्ण विश्व तिच्याच इच्छेने चालते. तिच्या कृपेमुळे भय, दुःख आणि अज्ञान नाहीसे होते. हिच्या उपासनेने व्यक्तीला आत्मबोध आणि शांतता मिळते. ही केवळ याचंच प्रतीक नाही, तर ही देवी शक्ती आणि सौंदर्याचं प्रतीकसुद्धा मानले जातं. म्हणूनच तिची कृपा प्राप्त होण्यासाठी भक्त तिची आराधना करतात. श्री गुरुचरित्राच्या सतराव्या अध्यायामध्ये भुवनेश्वरीच्या देवीच्या निमित्ताने एक कथा आलेली आहे. गावामध्ये राहणाऱ्या ब्राह्मण जोडप्याला एक मुलगा होता. वडील त्याचे वेदज्ञाते, वेदपारंगत होते. आपल्या मुलाला आपल्याप्रमाणेच वेदांची विद्या ज्ञान मिळावं अशी त्यांची मनोमन इच्छा होती. पण या मुलाला मात्र साधा गायत्री मंत्रसुद्धा म्हणता येईना.
यामुळे वडील अत्यंत दुःखी झाले आणि गावातले लोक या मुलाचा उपहास करत असत. कालांतरे वडील निवर्तल्यानंतर या मुलाला तू आता जगण्याचा भार झालेला आहेस अशी उपासना किंवा हेटाळणी त्याच्या सारखी सारखी होऊ लागली. त्यामुळे तो सरळ घरात सोडून देवी भुवनेश्वरीच्या स्थानी आला आणि तिथे त्याने अनुष्ठान केलं. तीन दिवस न खाता न पिता म्हणजे निराहार अनुष्ठान केलं. अत्यंत तीव्रतेने त्याचं हे व्रत चालू होतं, पण देवी प्रसन्न व्हायचे चिन्ह दिसेना. तेव्हा त्यांनी असं पण केला की हे देवी, तू जर मला कुठल्याही पद्धतीने साक्षात्कार म्हणा किंवा काही स्वप्न संदेश जर दिला नाहीस तर मी माझी जीभ कापून टाकीन. आणि त्याप्रमाणे त्याने सत्यातच आपले स्वतःची जीभ शंखाच्या साह्याने म्हणजे शंखाच्या साह्याने कापून तिच्या चरणी वाहिली. हे झाल्यावर मात्र देवीने त्याला साक्षात्कार दिला की हे तुझं असं अघटित कृत्य आहे. पण तो त्याही पुढे जाऊन म्हणला, जर तू जर मला प्रसन्न झाली नाहीस तर मी माझं शिरकमलसुद्धा तुझ्या चरणी वाहीन. त्यावर देवीने त्याला बोध दिला की तू इथून समोर दिसणाऱ्या पश्चिम तटावर असलेल्या औदुंबर क्षेत्री जा, तिथे तुला श्री गुरु भेटतील. त्या श्री गुरूंच्या चरणी तू शरण गेल्यानंतर तुला इच्छित विद्या आणि इतर वरदानंसुद्धा प्राप्त होतील. त्याप्रमाणे खरोखरच तो ब्राह्मण बालक पश्चिम तटावर जाण्यासाठी कृष्णा नदीच्या पात्रातून पोहत पोहत गेला आणि जिथं गुरूंचं स्थान होतं, जिथे गुरु विराजमान झाले होते त्या औदुंबराला म्हणजे औदुंबर क्षेत्री औदुंबराच्या तळवटी गुरूंच्या स्थानी गुरु विराजमान असताना तिथे पोचला. गुरूंनी त्याच्या मनातलं जाणलं, त्याच्या मस्तकावर वरद हस्त ठेवला, त्याच्या मुखावर विभूती टाकली आणि त्याची गेलेली जिव्हा त्याला प्राप्त झाली. त्यामुळे तो वेदज्ञाता झाला, सकल शास्त्रांचा ज्ञाता झाला आणि गुरुचा कृपांकित झाला. भुवनेश्वरी देवीच्या कृपाआशीर्वादामुळे त्या ब्राह्मणाच्या जीवनामध्ये गुरु लाभले आणि त्याचबरोबर त्याच्या मागं असलेलं अज्ञानाचं जे काळं सावट होतं ते निघून जाऊन ज्ञानाचा प्रकाश प्राप्त झाला. या अशा अत्यंत वरदायी असणाऱ्या देवीच्या चरणी कोटी कोटी नमन.